श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय एकवीसवा आध्यात्मिक बालवाडी. व्यक्तीपासून कुटुंब व कुटुंबापासून समाज निर्माण होतो. अध्यात्म देखील एका बिंदूपासून अनेक किरणाची निर्मिती होते. परमात्म्यापासून आत्म्याची निर्मिती. अध्यात्मातून पहिले तर जे किरण पसरले आहे त्याचे स्वरूप अधिक व्यापक आहे. त्यांची विचार करण्याची पद्धती अत्यंत सूक्ष्म आहे. त्यांची देवाणघेवाण करण्याची पद्धत संवेदनेद्वारे होते. तुम्ही जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात असा, तुमच्या प्रश्नाला ते उत्तर देतील संवेदनेद्वारे. त्यांच्या प्रतिमेसमोर बसा व स्वतः संवेदना निर्माण करून गुरुशी बोला, तुम्हाला उत्तर मिळेल. माझ्या गुरुमाऊलीने मला आध्यात्मिक बालवाडीत घातले. मला पुन्हा प्रश्न निर्माण झाला, माझ्या गुरुमाऊलीने मला शाळेत का घातले? त्यांनी सर्व आध्यात्मिक सार माझ्याकडून लिहून घेतला अथवा स्वतः मला समजून सांगितले असते तरी चालले असते. माझी तर काही हरकत नव्हती, उलट मला आनंदच झाला असता. मग मला आध्यात्मिक शाळेत पाठविण्याचा उद्देश काय असेल? त्यांची पुढील योजना काय असेल? मी एकलकोंडा, स्वतःच्या विश्वात रमणारा, स्वतःच्या स्वार्थाशिवाय दुसरे काहीही न समजणारा, सामाजिक जाणीव नसणारा, आळशी, भौतिक सुखाकडे आकर्षित होणारा, भौतिक सुखाशिवाय दुसरे काहीही न सुचणारा, मी व माझे कुटुंब या व्यतिरिक्त अन्य कुणाबद्दल विचार न करणारा, दुसऱ्यावर संशय घेणारा, स्वतःचा स्वतःवर विश्वास नसणारा, विश्वासाने कार्य न करणारा, विषयात रमणारा, वैचारिकदृष्ट्या मागासलेला, शारीरिकदृष्ट्या काम न करणारा, ज्ञान नसतानाही खूप काही समजते अशी घमंडे मिरवणारा, आपल्या सोयीनुसार अर्थ लावणारा, स्वतःची स्वतःच तारीफ करणारा, माझ्यासारखा मीच हा अहंकार निर्माण झालेला, दुसऱ्याच्या भावनेशी खेळणारा, दुसऱ्यांच्या भावनाची कदर न करणारा असा मी. मला शाळेची किती गरज आहे व तेथील शिक्षक कसा असावा हे माझ्या गुरुमाऊलीने जाणून घेतले असावे. याने काही न करता मी याचे सर्व लाड पुरविले, परंतु याला त्याचे महत्त्व कळत नाही. जर आयते धन मिळाले तर त्याची किंमत आपल्याला कळत नाही. आपण ते धन वाटेल तसे उडवितो, कारण त्याकरिता आपल्याला कष्ट करावे लागले नसतात, त्रास झाला नसतो, त्याची किंमत कळलेली नसते. अध्यात्म देखील थेरी व प्रॅक्टिकल असे दोन भाग असतात. आई वडील कितीही शिकले असले तरी ते आपल्या मुलास शाळेत दाखल करतात. कशासाठी? तर आपल्या मुलाच्या विकासासाठी, त्याच्या उन्नतीसाठी, त्याच्या उत्कर्षासाठी, नवीन नवीन संधी त्याला मिळाव्यात म्हणून, त्याला सामाजिक जाणीव निर्माण व्हावी म्हणून, त्याचे व्यक्तिमत्व निखरण्यासाठी, ते बालक तेजस्वी बनण्यासाठी. मला माझ्या गुरुमाऊलीने सर्वस्व दिले असले तरी देखील मी व माझे जे अन्य बंधू आहे की ज्यांना आध्यात्मिक शाळेत प्रवेश मिळाला नव्हता, ज्यांनी अध्यात्म काय आहे हे वाचले नाही, ज्यांना सद्गुरू गजानन महाराज कोण आहे हे माहीत देखील नाही, त्यांचे काय काम आहे, हे कशासाठी तुमच्यामध्ये आले, तुमच्या शाळेतील अन्य विद्यार्थी भक्त कसे आहेत, त्याचे भिन्न विचार असले तरी ते परमार्थाकरिता कसे उपयोगी आहे, संसारकरिता कसे उपयोगी आहे, अध्यात्माचा विषय संसाराशी कसा जोडायचा, अध्यात्म सामाजिक विकास कसा साधतो व परमार्थ कसा साधला जातो हे सर्व शिकवण्यासाठी, प्राथमिक धडे देण्यासाठी मला माझ्या माऊलीने शाळेत प्रवेश दिला. माझी शाळा कशी आहे, माझे सवंगडी कसे आहेत, माझे गुरु कसे आहेत, तेथील वातावरण कसे आहेत हे मी माझ्या गुरु माऊलीस सांगणार आहे. पहिल्या दिवशी नुसते शाळेत गेलो, गुरुला बघितले, वर्गात बसलो आणि लगेच परत आलो. दुसऱ्या दिवशी गुरुने स्वतःचा परिचय करून दिला तो सारा अमृताद्वारे. आध्यात्मिक बालवाडी आ आधी होती आता आहे आमची म्हणा ध्या ध्यान देण्यासारखे ध्यास घ्या. त्मिक तुझी माझी आपल्या आत्म्याची जाणा कलाकृती निर्माण करणारी जिवंत व्हा. बा बा लोकांची बालकांची निरहंकारी व्हा. ल लव कुशाची स्वाभिमान जागावा. वा वारंवार शिकविणारी नाम जपा. डी डमरू वाजविणारी संगीतमय नाम शिकविणारी भजत रहा. आध्यात्मिक बालवाडी या सृष्टी निर्मितीची एक विशेष प्रयोगशाळा आहे. तिथे सृष्टी निर्मिताद्वारे विशेष प्रयोग होत असल्यामुळे या आध्यात्मिक बालवाडीत प्रवेश श्रीद्वारेच दिला जातो. कुणाला प्रवेश द्यायचा हे तेच ठरवितात. शाळेच्या प्रवेशाकरिता अगोदरच आध्यात्मिक पुस्तक श्रींनी मला दिले. त्याचे मनन चिंतन करण्यासाठी, सर्व अज्ञानी जीवाला एका मंचावर आणण्यासाठी श्रींनी जे मज उपदेशिले ते सर्व जनहितेसाठी, लोककल्याणासाठी, प्रत्येकामध्ये भक्तीचे ज्योत लावण्यासाठी, भक्तीचा सुगंध दरवळविण्यासाठीच. ज्ञानाची अत्यंत आवश्यकता आहे. श्रींना माहीत आहे की माझ्यासारखे असंख्य जीव अज्ञानात आहेत, त्यांना अध्यात्माची फार आवश्यकता आहे आणि त्याकरिताच श्रींनी हा आध्यात्मिक प्रसाद आपल्या सर्वांना दिला आहे. त्याचा पुरेपूर फायदा घ्या. बोला श्री गजानन महाराज की जय. आध्यात्मिक बालवाडी आ आधीपासून असलेली आचे शिक्षण देणारी आगळी वेगळी वैशिष्ट्ये पूर्ण आई कोण शिकविणारी, ध्या ध्यान शिकविणारी, ध्यानस्थ करणारी, ज्ञानमय करणारी, ज्ञानदेव बनविणारी, त्मिक तुझ्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सर्वांच्या आत्म्यासाठी, कलेची जाण असणारी, कलात्मक वस्तू शिकविणारी, कलात्मक वस्तू बनविणारी, करता करविता बनविणारी, बा बालकांची, बालगोपाळाची, बहादुरांची, बागेतल्या फुलांची, फुलपाखरांची, ल लवकुशाची, लहान मुलांची, अज्ञानी जीवांची, लहानात लहान म्हणजे सूक्ष्मात जाण्याची इच्छा असणाऱ्यांची, वा वारंवार जाणीव करून देणारी, वारंवार शिकविणारी, वारंवार परमेश्वराकडे नेणारी, वारंवार बिंदूत तेजात राहणारी, डी डमरू वाजविणारी, डफली वाजविणारी, डब्यात हृदयात नामाला बंद करणारी, हृदयातल्या नामाला संगीत देणारी, प्रकाशाचा वेग आवाजाच्या वेगापेक्षा खूप जास्त आहे. तुम्ही वीज चमकताना बघितली असेल. आधी वीज चमकते व नंतर आवाज येतो. म्हणजे आधी प्रकाशाची निर्मिती, आधी तेजाची निर्मिती व नंतर आवाजाची निर्मिती. दोघांमध्ये अंतर अगदी थोडे असते. तेजाच्या निर्मितीनंतर काही क्षणातच आची निर्मिती झाली. आध्यात्मिक बालवाडीची निर्मिती झाली. बालवाडी कशी आहे तर आ तर समावलेली, निसर्गाने नटलेली, तेजाने चमकत असलेली, विशेष गुणांनी संपन्न असलेली, गुरु तत्वांनी भरलेली, सर्वांना शिक्षण देणारी, वेद, पुराण, कुराण, गीता, बायबल, गुरु ग्रंथ, बौद्धिक तत्वज्ञान, निसर्गज्ञान, विज्ञान, सूक्ष्म व स्थूल ज्ञान असलेली ओंकारमय आहे. जे किरण प्रकाशासोबत निघालेले असतात त्यांना ओम ऐकलेला नसतो, ते किरण अज्ञानी असतात. जे किरण प्रकाश व ओम एकासोबतच निघालेले असतात ते ज्ञानी. ज्ञानमय किरण फारच कमी असतात, कारण त्यांच्या संयोगाची वेळ अगदीच कमी असते. असे ज्ञानमय व अज्ञानमय किरण या आध्यात्मिक बालवाडीत एकत्र येतात. एक ज्ञानी असतो तर इतर अज्ञानी असतात. गुरु एकच असतो व बाकी शिष्य असतात. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.